हाय हॅलो नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. I hope सर्वजण मस्त असणार, मजेत असणार आणि व्हिडिओ बघत असणार. मी बनवत आहे आता पेपर पोह्याचा चिवडा. गाळून घेतलेला आहे गाळणीने आणि साफ करून घेतलेला आहे. आता मी याला भाजून घेणार आहे. पहिले कढई चांगली गरम होऊ दे. सर्व साहित्य मी काढून ठेवलेलं आहे इथं. काजू घेतले अर्धा वाटी, शेंगदाणे, डाळ्या, नंतर इथं पूर्ण मसाला बनवून घेतलेला आहे घेतलेला आहे. नंतर खोबरं घेतलं आहे एक वाटी खोबरं. इकडं कढीपत्ता आणि मिरची कापून ठेवलेले आहे. आता मी भाजून घेते पोहे. आता मी असेच सर्व पोहे मी भाजून घेते. शेंगदाणे तळून घेते, तेल गरम करायला टाकले.
बसा खाली. हम्म, हम्म, हम्म.
शेंगदाणे छान कुरकुरीत होईपर्यंत मी तळून घेते. आता हे शेंगदाणे मी या पोह्यांवर आणि हो मा तेल असतं इथं. ना ना ना, तुला कसं काय धरू, तुला कसं काय धरू?
चल इकडे इकडे माझ्याकडे.
तू उठली का बा शामडी, उठली का बा तू? नाही बाई, नाही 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 नाही, गरम असतं सगळं.
चल. मी धरते ना, चल मी धरते बाबूला.
आजी धरणार आजी.
हम्म. मी म्हणते
भाऊला मुरमुरे देते खायला दिले होते.
दिले ना. मग
आणि मग
चल इकडे हे बघ, हे मुरमुरे घे.
मुरमुरे देते आजी तुला. चिवडा खायचा रियांशला काय खायचं? चिवडा खायचा. हो, एवढं तेल जास्त होईल वाटतं ना चिवड्याला.
हम्म.
नाही नाही नाही, हात नाही लाव तिथं. गॅस कमी केला. आता झालं. आता हे गरम गरम मस्त मिरच्या मी फ्राय करून घेते आता.
मिरच्या उडतात म्हणून मी गॅस बंद केला होता, परत गॅस लावून घेते. चांगले यांना कुरकुरे होईपर्यंत मी फ्राय करून घेते. हळद, मीठ, काळी मिरी पावडर, नंतर चाट मसाला, धना पावडर, जिरा पावडर आणि सोप पावडर आणि काळं मीठ सर्व मी काढून घेतलं आहे. कढीपत्ता टाकायचा, हा सुद्धा उडतो म्हणून. आणि गॅस बंद करून दिलेला आहे. गॅस बंद करून दिला आहे मी. आता हे मसाले याच्यात टाकून घेते.
सर्व वस्तू तळून तळून मी पोह्यावरती टाकून घेतलेले आहेत. आता याला मसाला टाकून घेणार आहेत. पहिले तेलामध्ये मी मसाला सोडून घेते. थोडंसं तेल मी थंड केलं होतं, जास्त गरम तेलात मसाले टाकायचे नाही, नाहीतर जळून जातील. मग असं थोडं थोडं करत मी आता ते पेपर पोह्यावरती मी टाकून घेणार आहे सर्व मसाला आणि मिक्स पण करत जाणार आहे, जेणेकरून सर्व बाजूंनी मसाला लागायला पाहिजे. हा होता पेपर पोहेचा चिवडा. एकदम सोपा आहे आणि एकदम छान कुरकुरीत बनतो.
आजीने मुरमुऱ्याचा केला, आपण केला आपण केला पोहेचा. वाव,
तिखट हा होत.
बुमडी तिखट होऊन जाते, पचाला नाही कलू बा. तिखट झाले, तिखट झाले हात. ओ हो हो.
रियांश उठला आणि रियांशची मस्ती चालू आहे चिवडा बनवताना. मी त्याला धरून ठेवलं आहे, पण तो चिवडा पसरवण्यासाठी घडी घडी मम्मीकडे जातोय. आणि हा चिवडा मसाला आहे. जसा मसाला बनवला होता पेपर पोह्यासाठी तसाच मसाला मम्मीने सुद्धा बनवला होता. फक्त त्यामध्ये च रेड चिली पावडर म्हणजे लाल तिखट ॲड केलं होतं आणि ते मुरमुऱ्यांना आधी लावून घेतलं. नंतर मग फरसाण तयार आणलेले होते दोन तीन प्रकारचे, तर ते मिक्स करून घेतले. आणि बाकीचं जे तळण होतं त्यामध्ये फक्त कढीपत्ता, मिरची आणि लसूण ठेचलेले लसूण तळले होते आणि बाकी पूर्ण तयार फरसाण आम्ही चिवड्यामध्ये टाकलेला आहे. चिवडा मसाला म्हणजे जो फरसाण येतो ना
बस.
हे येतं का
विकतचा, त्यामध्ये ऑलरेडी शेंगदाणे वगैरे
हा.
बस याच्यात बी शेव राहते ना,
असतात, डाळ्या असतात, त्यामुळे डाळ्या वगैरे काही तळल्या नव्हत्या.
हम्म.
फक्त कढीपत्ता, मिरची आणि
आपल्या घरची शेव टाकायला पाहिजे.
भरपूर येते फरसाण.
लसूण तळून त्यामध्ये टाकलेला आहे आणि आपला चिवडा मसाला घरी बनवला होता तो टाकला होता.
हे घरली काय शेव तर राहते.
हे ना.
खूप छान झालेला आहे हा चिवडासुद्धा, खूप टेस्टी लागतो.
हा ना,
हे बी टाकायचं.
आमचूर पावडर वगैरे असं टाकलं किंवा चाट मसाला टाकला ना तर खूप तरीसुद्धा खूप छान लागतो.
हम्म, थोडं थोडं.
असा चिवडा तुम्ही नक्की ट्राय करा, खूप लवकर तयार होतो आणि कमी वेळामध्ये तयार होतो.
ते धुवून गेलं बरोबर.
हम्म,
बाकीचं फरसाण तर आपण टाकतच असतो. नंतर आपली घरी बनवलेली
हे टाकलं?
हम्म.
शेव असते ती सुद्धा टाकली तरी चालते, फरसाण नसेल
हे का
टाक ना ग अजून.
टाकायचं तर.
जास्त नाही
हे बघा आता हे तयार पोहे होते, मक्की पोहे होते तयार,
नाही,
तिखट वाढ.
शेंगदाणे पण
तर ते सुद्धा टाकले. नंतर हे मिक्सचर आहे
बस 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 बस. जास्त होऊन जाईल ना खायला राहून.
चिवड्याचं, तयार चिवड्याचं ते सुद्धा टाकलेलं आहे आणि खूप छान असा चिवडा तयार झालेला आहे.
आलो माझ्या कार्टून लेकर. तुला देऊ काय खात तू?
तुमचा फराळ तयार झाला का? आमचा सुद्धा झालेला आहे फराळ.
बस खाऊन घे.
शेव, चकली, नंतर मुरमुरे, शंकरपाळे, दोन प्रकारचे चिवडे बनवले आहेत.
आता एकदम बारीक बापू बेटा
असा आमचा फर दिवाळीचा फरसाण तयार झालेला आहे. बघा किती छान चिवडा तयार झाला आहे, खूप सुंदर दिसतोय आणि टेस्टला पण तेवढाच चांगला आहे. चिवडा झाल्यानंतर मी आता लगेच इकडे शंकरपाळ्यांची तयारी करते.
आहे. आणि एक वाटी मी साखर घेतलेली आहे. यामध्ये आता मी एक वाटी पाणी टाक वाटी पाणी टाकून घेते आणि याला फक्त साखर विरघळेपर्यंत गरम करून घेणार आहे. आणि त्याच वाटीने मी परत किती एक वाटी तूप घेणार आहे. साखर विरघळेल तोपर्यंतच फक्त गरम करून घ्यायचं आहे. आणि त्यात मी आता एक वाटी तूप टाकून देते. सुद्धा गरम पाण्यामध्ये विरघळेल. हे बघा तूप आणि साखर अशी मिक्स करून घेतलेली आहे. आता याला नॉर्मल टेम्परेचरला थंड होण्यासाठी ठेवू. जास्त थंड पण नाही करायचं आणि जास्त गरम पण नाही राहू द्यायचं. कोमट होईपर्यंत याला मी असंच राहू देईल. गॅस बंद करते. आणि सहा वाटी इकडे मैदा घेतला आहे, त्यामध्ये मी आता मीठ टाकून घेते. मोहन कोमट झालेलं आहे, तर मी आता मैद्यामध्ये सर्व मोहन थोडं थोडं करत असं मिक्स करून घेणार आहे. आणि याची मूठ बांधली जायला पाहिजे, असं एकदम छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हे प्रमाण एकदम परफेक्ट आहे. एक वाटी साखर, एक वाटी तूप, एक वाटी पाणी, हे परफेक्ट प्रमाण आहे. थोडंसं घट्टसर पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. आणि कोणाचं जर पातळ वगैरे होत असेल तर त्यांनी थोडासा मैदा मिक्स केला तरी चालेल, पण पीठ हे आपल्याला घट्टच मळून घ्यायचं आहे, तेव्हाच शंकरपाळे हे खस खस्ते आणि कुरकुरीत बनतात. तुम्ही शेवटी बघा किती छान शंकरपाळे झाले आणि लेयर्स पण खूप छान आलेले आहेत. हे बघा आतापासूनच पिठाला लेयर्स येत जातात. जसं जसं मळत जातो तसं तसं पिठाला लेयरसुद्धा तयार होत असतात. आणि कसे बनवायचे लेयरवाले शंकरपाळे ते सुद्धा मी व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. जे कोणी चॅनलवरती नवीन असाल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. आणि शंकरपाळे चिवडा कसा झाला हे सुद्धा मला कमेंट करून नक्की कळवा.
अशाच प्रकारे मी आता पीठ मळून घेतलं आहे. तुम्ही बघू शकता किती लेयर्स आलेले आहेत पिठाला आणि घट्ट असं पीठ मी मळून घेतलेलं आहे. आणि हे दहा मिनटासाठी मी साईडला ठेवून दिलं होतं. दहा मिनटानंतर परत एकदा थोडं हलक्या हाताने परत असं मळून घेणार आहे आणि त्यानंतर एक गोळा करून त्याची पोळी लाटून घेणार आहे. पोळी म्हणजे एक जाड चपाती असं लाटून घ्यायची. थोडं कडक जातं लाटायला, त्रास होतो लाटायला थोडासा, कारण की कडक असतं ना पीठ, तर मग आणि मैदा असल्यामुळे तो स्ट्रेचेबल असतो, तर लगेच वळत जातो तो, त्यामुळे लाटायला थोडंसं जड जातं. पण थोडं प्रेस करून करून लाटलं की छान अशी चपाती लाटली जाते. पहिली चपाती थोडी बारीकच लाटायची आणि त्याला असं वाढून घेणार आहोत आपण, त्यामुळे बारीक चपाती लाटून घ्यायची आणि परत त्याला फोल्ड केल्यानंतर परत एकदा चपाती लाटून घेणार आहोत. हे बघा किती जड जाते, माझ्यानं तर लाटलं जात नव्हतं, मग मम्मीला सांगितलं मी, मम्मीने लाटून दिलं मला. आणि मग मी आता याचे शंकरपाळे पाडून घेणार आहे. चौकोनी शंकरपाळे पाडणार आहे मी. आणि ज्यांना सरळ शंकरपाळे पाडता येत नाही किंवा वाकडे तिकडे होतात क कट करताना, त्यांच्यासाठी एक सोपी पद्धत आहे. पहिले मधून कट मारायचा, त्यानंतर आजूबाजूने कट मारत जायचा, जेणेकरून एकसारखे शंकरपाळे हे आपल्याला काढता येतील. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता मी कसे शंकरपाळे केलेले आहेत. आणि आता यांना मी गोळा करून साईडला ठेवून देईल. तुम्ही बघू शकता शंकरपाळे जास्त जाडही नाही आणि जास्त बारीकही नाही, एकदम मीडियम साईजचे आहेत आणि हे दुपटीने फुलून येतात हे शंकरपाळे.
चिवड्याचा आहे आता काय
तेल मी मीडियम आचेवर गरम केलं होतं, म्हणजे मीडियम गॅसवर मी गरम केलं होतं आणि त्यामध्ये एक शंकरपाळा मी टाकून बघितलं, त्याचे बुडबुडे यायला लागले की बाकीचे सर्व शंकरपाळे आपल्याला सोबतच सोडून घ्यायचे, असे चाळणीवर घेऊन घ्यायचे त्यांना शंकरपाळ्यांना आणि एकत्रच टाकायचे.
सोडू
आणि याला जास्त करून हलवायचं नाही, ते बुडबुडे कमी होईपर्यंत असंच राहू द्यायचं थोडा वेळ.
काहीतरी चमचा दे काढून घे.
थोडे सेट झाल्यानंतर मग शंकरपाळे आपण थोडं थोडं हलवून हलवून त्यांना तेलामध्ये मोकळे करून घेणार आहोत, जेणेकरून ते एकमेकांना चिपकायला नको. व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता मी कसं तळून घेतलेलं आहे. एक पण शंकरपाळा विरघळत नाही किंवा तुटत नाही. खूप छान असे खस्ते शंकरपाळे तयार होतात.
धरून दे बरं.
बुडबुडे कमी झाले का मग यांना हळूहळू पलटवत पलटवत छान असं गोल्डन फ्राय करून घेणार आहे.
पप्पाला बघ
हे बघा, एक कडेने थोडंसं हलवत जायचं, जेणेकरून शंकरपाळ्यामध्येच आपलं चमचा वगैरे लागून तुटायला नको म्हणून. आणि बघू शकता आताच किती शंकरपाळे फुललेले आहेत.
अरे नाही तेवढा हम्म.
हे जर एक घेऊन.
बुडबुडे कमी झाले आहेत आणि शंकरपाळे बघा किती दुपटीने फुललेले आहेत आणि खूप सुंदर असा कलरसुद्धा आलेला आहे शंकरपाळ्यांना. असेच मी शंकरपाळे आता सर्व तळून घेते. कसे झाले शंकरपाळे ते सुद्धा मला कमेंट करून नक्की कळवा. चलो बाय.